शासनाने केलेले वीज दरवाढ आणि स्मार्ट मीटरचा विरोध करत व्यापारी, उद्योजक, शेतकरी आणि घरगुती ग्राहक एकत्र येत आहेत. 19 ऑगस्टला कोल्हापुरातील गोविंदराव टेंबे रंगमंदिरात सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत राज्यस्तरीय वीज परिषद होणार असून महाराष्ट्रातील विविध औद्योगिक ग्राहक संघटना यात सहभागी होणार आहेत. या विषयान्वये आज पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी बोलताना ललित गांधी काय म्हणाले पाहूयात.
प्रगतीमध्ये महाराष्ट्रातील सर्वच घटकांचा, विशेषतः उद्योग जगताचा एक मोठा वाटा आहे आणि देशातले प्रगतशील असलेलं राज्य उद्योगामध्ये आघाडीवर राहण्यासाठी सर्वात मोठी अडचण आम्हाला येते ती वीज दराची. अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्राचे दर विजेचे सर्वात जास्त आहेत. राज्याचे मुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री असलेले देवेंद्रजी फडणवीस यांनी विजेचे दर कमी होणार असं जाहीर केलं, परंतु प्रत्यक्ष वीज कंपन्यांनी मात्र त्यांच्या आदेशाची अवहेलना केली असं दिसतंय आणि विजेचे दरवाढ त्यांच्या मनमानी पद्धतीने लागू केलेले आहेत आणि या वेगवेगळ्या घटकांना विजेचे दरवाढ वेगवेगळ्या पद्धतीने लागू केलेले आहेत. या सगळ्या विषयांचा एकत्रितपणे अभ्यास हा राज्यातल्या उद्योग, व्यापार, इरिगेशन, वीज ग्राहक या सर्वच घटकांनी एकत्र येऊन करावा आणि याचा एक विश्लेषणात्मक अहवाल राज्य सरकारला सादर करावा. यासाठी राज्यस्तरीय वीज परिषद Maharashtra Chamber of Commerce and Industries and Agriculture आणि Kolhapur Chamber of Commerce Industries आणि सर्व आमच्या सहयोगी संस्था आणि राज्यभरातल्या सगळ्या औद्योगिक संघटना या सर्वांच्या संयुक्त विद्यमानं कोल्हापूरमध्ये 19 ऑगस्टला होणार आहे. या परिषदेमध्ये विजेच्या संबंधित सर्व विषयांचा सखोल अभ्यास केला जाईल, त्याच्या कायदेशीर बाबी तपासून त्याचं मार्गदर्शन केलं जाईल आणि या परिषदेच्या ठरावाच्या माध्यमातून राज्य सरकारकडं एक अहवाल सादर केला जाईल आणि निश्चित केलेल्या वेळेमध्ये राज्य सरकारनं या वीज दराचे सगळे प्रश्न सोडवावेत अशी मागणी केली जाईल आणि ते प्रश्न सुटले नाही तर काय भूमिका राज्यातल्या सर्व वीज ग्राहकांनी घ्यायची याचा निर्णयसुद्धा या परिषदेच्या माध्यमातून घेतला जाईल. या अत्यंत महत्त्वाच्या विषयावरच्या परिषदेमध्ये राज्यातले सर्व उद्योजक, उद्योजकांच्या संघटना, व्यापारी संघटना व सर्व वीज ग्राहक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं सर्व आयोजक संस्थांच्या वतीने विशेष आवाहन करण्यात येत आहे.